असं समजू नका वडार समाजाचा आवाज फक्त एका गल्लीत आहे पण वडार समाजाचा आवाज मुख्यमंत्र्यापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. यानंतर इथे मी आमचे वडार समाज संघाचे प्रदेशाध्यक्ष जगन्नाथ फुलारी साहेबांच्या वतीने सांगतो आज उठून इथून वडार समाज आपापल्या घरी जाणार नाही रिकामा. तर इथून गेल्यानंतर प्रत्येक तालुक्याला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्येक आयुक्ताला या हत्येचा जाब विचारणारा निवेदन इथून गेल्यानंतर वडार समाज देईल प्रत्येकाला. देणार आहे की नाही वडार समाज बांधवांनो? जागे होणार की नाही? अरे आज तुमचा मुलगा मेला असता तुमच्या घरातला एखादा दिवा हरवला असता तर तुमची काय अवस्था झाली असती? माझ्या या छोट्या छोट्या चिमुकल्या सात बहिणीचं रक्षण कोण करणार आहे सांगा तुम्ही. आज कोण आहे यांना रक्षण करणारा? यांच्यासाठी जाब विचारणारा कोणी आहे का? मग याची गांभीर्य जर प्रशासन घेत नसेल आणि जो मुख्य सूत्रधार आहे या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक महान गुंडा गर्दी वाढत आहे. त्यात माझ्या वडील समाजाचा मुलगा बळी गेलेला आहे. माझ्या बहिणीला का छेडतोस? हा विचारणं काही अपराध आहे का? अरे बोलायचं होता तू. तू जरा वाकडं शिव्या देऊन जायचा होता पण माझा दिवा हरवलास. त्या मुख्य सूत्रधार रणजित चौधरीला जोपर्यंत आरोपी करून अटक करणार नाही तोपर्यंत माझा वडार बांधव शांत बसणार नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला इतर मागणी आहेच पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वडार समाजाकडून अर्थ हाक आहे की हे रस्ते घडवून हे तुमचे इमारती बांधून मोठे मोठे धरणे बांधून या महाराष्ट्राच्या विकासामध्ये रक्त ओकणारा वडार समाज आज रस्त्यावर का उतरतो याची जरा दखल घ्या प्रशासनानं. बांधवांना मी जास्त काही भाषण करणार नाही. मला आज दुःख झालेलं आहे. माझा एक होत करू विद्यार्थी जो फर्स्ट क्लासनं पास झालाय बासष्ट टक्के मतदान मार्क घेतलेला आहे. त्या बासष्ट टक्के मार्क येणाऱ्या माझ्या एका होतकरू अधिकाऱ्याला एका होतकरू कर्मचाऱ्याला एका होतकरू विद्यार्थ्याला हा माझा समाज मुकलेला आहे. याची भरपाई कोण करणार आहे सांगा मला.